Hi friends, welcome to my YouTube channel Rokade coaching classes. हसत राहा, खेळत राहा, शिकत राहा. आणि आपण आज इयत्ता आठवीचा स्कॉलरशिपचा स्वाध्याय 7.1 हा उदाहरण संग्रह शिकणार आहोत. तर कसलाही वेळ न दौडता let us start. चला बघा, स्टार्ट करूया आपण. मसावी आणि लसावी हा धडा आपण शिकत आहोत. तर पहिला क्वेश्चन घ्या. कवायतीसाठी इयत्ता सहावीच्या 45 मुली, किती मुली आता? 45 मुली व सातवीच्या 30 मुली व आठवीच्या 60 मुली क्रीडांगणावर उभ्या आहेत. कशा आहेत रे पोरं? क्रीडांगणावर उभ्या आहेत. प्रत्येक इयत्तेसाठी वेगळी रांग आहे. कशी आहे? रांग आहे. मग प्रत्येक रांगेतील मुलींची संख्या समान ठेवायची असेल म्हणजे इक्वल, तर एका रांगेत जास्तीत जास्त किती मुली असतील? म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे कळलं का? जास्तीत जास्त म्हणजेच याचाच अर्थ मसावी काढावा. किती काढावा? मसावी. कसा काढायचा बघा आता. पहा, जास्तीत जास्त एक टेक्निक त्याची आन्सर जास्तीत जास्त काय म्हटला? जास्तीत जास्त म्हणजे काय काढायचा? मसावी. काय काढणार बाळांनो? मसावी. मग चला करूया. सहावीच्या किती मुली? 45. सातवीच्या किती? 30. आठवीच्या 60. यांचा मसावी काढा म्हणजे आपल्याला सोपं होईल. ठीक आहे. बघा, हे vertical method नुसार आहे. इथं कोणती कसोटी उपयोगी पडेल की तिघालाही युजेस जाईल अशी कोणती संख्या आहे सांगा बरं. कोणती डिव्हिजिबिलिटी? 5. व्हेरी गुड, शाबास. म्हणजे जनरली सर्वांचं उत्तर योग्य आलं, 5 आलं. म्हणून इथं 5 न करा. 5 9 जा 45. आता 30 ला म्हटलं, 30 ला कितीने भाग जाईल? 5 न. 5 सका 30. पुन्हा याला 12 पंच 60 म्हणजे 12 येतो. 12 5 जा 60. करेक्ट. हा, मग यामध्ये आणखीन सुद्धा भाग म्हणजे हा जो 5 आहे यांनी सर्वांना भाग गेलेला आहे, म्हणजे हा कॉमन फॅक्टर, जो कॉमन फॅक्टर आहे त्याला राऊंड करायचा, ध्यानात राहण्यासाठी. पुन्हा येतात 3 जातो. पुन्हा करा 3 3 जा 9, 3 2 जा 6, 3 4 जा 12. कळाला? अशा पद्धतीनं आपले 2 कॉमन फॅक्टर पडले. ठीक आहे, हा झाले 2. आता मसावी, मसावी म्हणजे याचा अर्थ बघा, मसावी म्हणजेच कॉमन फॅक्टर. काय घ्यायचे? कॉमन फॅक्टर. चला कॉमन काय बाळा नाही तर बघा, 5 इंटू 3 किती आले? 15. किती आले रे? 15. 5 3 15. म्हणजे जास्तीत जास्त याचाच अर्थ प्रत्येक रांगेमध्ये 15 मुली आवश्यक आहेत आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त रांगेत मुली उभी राहतील. ठीक आहे, म्हणजे आन्सर काय मिळाला याचा आपला? 15. कळाला का रे? हे दिलेली संख्या आहे, या संख्येला 72 ने निशेष भाग जाण्यासाठी स्टारच्या जागी पुढीलपैकी कोणता अंक असेल असा प्रश्न आहे. किती म्हणते? 72. 72 म्हणजेच याचा अर्थ आन्सर आपल्याला 72 म्हणल्याच्या नंतर 72 न भाग देऊन पाहायचा, जरा अवघड होईल. मग अवघड न होण्यासाठी आणखीन एक याचा एक मार्ग आहे, मधला मार्ग, कसोटी. बघा 72ची कसोटी आहे ती काय आहे? 9 8 जा 72. त्या आता कसोट्या कशा आहेत बाळा? कसोट्या म्हणजे बघा 72ची कसोटी आहे. कोणती आहे? 72ची कसोटी. मी मागं तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण सांगितलेलं आहे. बघा 9 8 72 म्हणजे जिथं 9ची कसोटी आणि 8ची कसोटी उपयोगी पडते तिथं 72 या संख्येला संपूर्ण भाग, 72 या संख्येनं संपूर्ण भाग जातो. कळतंय? पहा मग याला मी 72ची कसोटी वापर करूया. आता हा जो स्टार आहे, काय आहे हा स्टार, या स्टारच्या जागी कोणता अंक येईल? पहिल्यांदा 4 घेतला तर इथं जाईल का बघा बरं. म्हणजे युनिट, टेन्स, 100 या तीनही अंका ठिकाणचे जी संख्या तयार होते, 8ची कसोटी घेऊया पहिल्यांदा. कोणती? 8ची. शेवटचे 3 अंक काय पकडायचे? शेवटचे 3 अंक. पहिला कोणता? 100 प्लेसचा आणि टेन्स आणि युनिट. 1 6. 100 प्लेसचा काय घेतला? 4 घेतला उदाहरणार्थ. मग याला 8 न भाग जाईल का असा? नाही जाणार. इथे 16 आहे तर 4 आहे, जाऊ शकत नाही. म्हणून अशा वेळेस आपण काय केलं, आता नेक्स्ट घेऊया 3. इथं जर 3 दिला 100च्या ठिकाणी 3 घेतला आपण तर 3 ला एक सुद्धा 8 न भाग जाईल का? नाही जाणार. 3 खुळा. त्याच्यानंतर घ्या 8. हा 8 कसं 8 न बघा, आता 8 ने गेला, 8 1 8, 0, वरचा 1 इथे घेतला, शून्याचा भाग गेला, पुन्हा मग याचा वजा 0 केला, 1 ठेवला, वरचा 6 खाली घेतला, किती झाले 16, म्हणजे याचा 0, म्हणजे 8 2 जा 16, 2चा भाग. म्हणजे याचा अर्थ 8 न कंप्लीट रिमाइंडर 0 राहिले, म्हणजे बाकी राहिले 0, म्हणजे हा कंप्लीट निषेध भाग गेला असं समजायचं. म्हणून इथं 8 ही संख्या याचं उत्तर आहे, आन्सर 8. कळते काय बाळा? ओके. म्हणजे 8ची कसोटीचा इथं
टोपलीत काही फुले आहेत. काय आता? काही फुले आहेत. 12 मुलांना प्रत्येकी सारखी फुले वाटली. किती? 12 मुलांना सारखी वाटली तर 8 फुले उरतात. किती उरतात? 8 फुले. मग आपल्याला इथं आन्सर समजण्यासाठी किती आता मुले?
12. किती आता 12. आणि उरतात किती? किती उरतात? 8 फुले. किती उरतात? 8. मग याच्यात फरक काढूता किती राहते? 4चा. फरक कितीचा आला? 4. बघा फरक कितीचा येत आहे? 4चा. त्यानंतर बघा तेवढीच फुले 14 मुलांना सारखी वाटली. काय केली? सारखी वाटली, तर 10 फुले उरतात. किती? 14 मुले. 14 मायनस किती फुले उरतात? 10 उरतात. ठीक आहे, म्हणजेच इथे किती राहिले तर 4. मग पहा सरळ सरळ सोपी आहे. डिफरन्स फरक किती मिळाला? 4. मग मला आता सांगा तुम्ही यामध्ये आपण काय करणार? आता बघायची 12 मुले आहेत आणि 14 यांचा लसावी काढायचा. अशा पद्धतीने काढा. इथं 12 आणि इथे किती आहे? 14. म्हणजेच याला कोणत्या संख्येने भाग जाईल डिव्हिजिबिलिटीने? पहा बरं, 2च्या जाईल. 2 6 जा 12, 2 7 जा 14. म्हणजे पहा आता पुढे आणखीन हा ठीक आहे, इथपर्यंतच राहिला आपलं 12 आणि 14. म्हणून इथं LCM म्हणजे लसावी. लसावी काय राहतो? सामायिक अवयव. सामायिक कोण आहे? 2 2. असामायिक कोण आहे? 6 आणि 7. म्हणून इथं सांगा 6 इंटू 7. काय सरळ सरळ लसावी मिळाला साइन दुने 12, 12 7 84, म्हणजेच लसावी मिळाला 84. आणि यामधून काय करायचा? -4 केला. का बरं? 4 काय आहे? फरक. फरक कितीचा आलेला आहे याच्या? 4चा. म्हणजेच अँसर काय मिळाला? 80. म्हणून येतं 80 नंबर जे आलेला अँसर ते याचं उत्तर असेल. ऑप्शन मध्ये बघा, त्याच्यामध्ये 80 उत्तर सापडेल. कळालं का? संख्याचा लसावी 341 असून त्यांचा मसावी 11 आहे. किती आहे? 11. तर त्या दोन संख्यापैकी मोठी संख्या कोणती? आता आपल्याला एक इथं दिलेली माहिती काय आहे? मसावी आणि लसावी, बरोबर आहे. मग आता मोठी संख्या किंवा लहान संख्या काढण्यासाठी आपल्याला एक काम करावे लागेल. काय करावे लागेल? असामायिक अवयव हे प्रथम काढायचा, मग नंतर आपल्याला मोठी संख्या किंवा लहान संख्या काढायला जमेल. बघा एक सूत्र आहे, असामायिक अवयव बरोबर लसावी भागीला मसावी. कळाला? मग याच्यात टाका किमती. आता बघा लसावी किती आहे? 341 भागीला 11. 11 भाग झाला, 11 1 11, 11 3 33, पुन्हा एक उरला, 34 मधून 33 गेल्यावर एक उरला, याच्या बाजूला एक ठेवला, किती राहते? 11. 11 1 11, म्हणजे किती मिळाले तिथं? 31. किती मिळत आहे? 31. हे झाला असामायिक अवयव.
कळालं का? किती आहे? 31 उत्तर मिळालं. 31 चे असे अवयव पाडा, 31 चे असे अवयव पाडा की ते म्हणजे कॉमन नसले पाहिजे, सामायिक नसले पाहिजे, असामायिक असले पाहिजे. बघा 31 चे काय येईल? 31 एका 31, हेच त्याचे असामायिक अवयव पडतील. कारण कसं आहे, 31 ही प्राईम नंबर आहे, मूळ संख्या आहे, बरोबर आहे. म्हणून हे 31 एका 31, समजायला नाही रे? हा, मग आता मोठी संख्या म्हटलं, मोठी संख्या बरोबर असामायिक अवयव गुणिला मसावी, याचं या पद्धतीचा करायचं. काय करायचं? असामायिक अवयव गुणिला मसावी, हा एक अवयव करायचा. मग यामध्ये 31 आहे बघा, मग 31 ही मोठी संख्या आहे, मोठा अवयव. कोणती संख्या आहे? मोठा भाग घ्यायचा, मोठी संख्या कोणती घ्यायची रे? मोठी. म्हणून 31 गुणिला 11 हे जे आलं त्या पद्धतीने आपण करू शकतो. मग मोठी संख्या कोणती आहे ती याला गुणाकार केल्याच्या नंतर पता लागेल. 11 1 11, हाताला 1, 11 3 33, 33 आणि 1 34. म्हणून ही मोठी संख्या कोणती मिळाली? 341 ही संख्या मिळत आहे. कळालं का? तर क्वेश्चन 4 आहे, 2 ते 10 पर्यंतच्या कोणत्याही संख्येने भागले असता बाकी 1 उरेल अशी लहानात लहान संख्या कोणती आहे? आपण पहिला पर्याय ट्राय करूया. म्हणजे बघा इथं काय येईल आपल्याला, याचा पाठ घ्यायचा. काय घ्यायचा? पाठ. बघा 2 ते 10 पर्यंतच्या, मग सगळ्यात लहान संख्या कोणती घेऊया? 2 घेऊया. 2 ना ट्राय करायचं. 2 ते 10 पर्यंतच्या कोणत्याही संख्येने म्हणजे भागले असता बाकी 1 उरेल अशी लहानात लहान संख्या कोणती? आपण 2 न घेऊया आणि या दिलेल्या उदाहरणातली लहानात लहान संख्या कोणती आहे? ही आहे. तर हिला चेक करायचं. ठीक आहे. बघा म्हणजे काय घेऊया आपण? 2 घेतली. मग या 2 ला आपल्याला इथं भाग द्यायचा. कशानं? पहिल्यांदा 2 नच भाग देऊन 2 5 2 1, 2 न दिला, बे एक बे 0 उरला, वरचा 5 खाली घेतला, बे दुने 4, उरला किती? 1. पुन्हा वरचा 2 खाली घेतला, बे सख 12, किती उरले? 0 0, वरचा 1 खाली घेतला, म्हणजे बाकी किती उरायले? 1. म्हणजे या 2 ते 10 पर्यंतच्या कोणत्याही संख्येनं जर भागलं तर काय उरायला? 1 उरायला. म्हणजेच याचा अर्थ काय? पहिला पर्याय बरोबर आहे.
अँसर काय? 25 21 हे उत्तर याचा मिळेल. ओके, बा हे मिळणार नाही कारण की दोनची कसोटी निश्चित भाग जातो, बाकी एक उरल काय तर नाही. साधी गोष्ट आहे, दोनची कसोटी काय म्हणते युनिट प्लेसला जर 0 2 4 6 8 असेल तर तिथं दोनची कसोटी उपयोगी पडते. म्हणजे
6x व 7x असून त्यांचा मसावी 6 व लसावी 252 आहे, म्हणजे 252 आहे, तर x बरोबर किती? एक सूत्र आहे त्याचं, काय बघा सूत्र, दोन संख्याचा गुणाकार बरोबर लसावी गुणिला मसावी, अशा पद्धतीचे सूत्र आहे. या सूत्रामध्ये टाकायचं आणि सोप्या पद्धतीने त्याचं उत्तर मिळून जाईल. बघा दोन संख्या कोणत्या मांडल्या जातात बघा, 6x into 7x equal to LCM किती आहे याचा लसावी 252 म्हणजेच लसावी, आणि मसावी HCF काय दिलेला आहे इथं 6, काय दिला आहे बाळांनो 6. ठीक आहे, मग यावर साइन 7 42 आणि x into x x square equal to 252 into 6 इथंच ठेवला. आता काय करायचं, काय करायचं पहा, हा x square आहे, काय बाळांनो x square इथे घेतला. हा जो आहे कोणता पार्ट आहे 42, बघा हे दिसायला सारखे सारखे आहे हे अंक, मग अंकाला इकडे आणलं. आता हे इकडच्या बाजूला कशात काय म्हणजे गुणाकारात आहे, कशात आहे साइन मध्ये गुणाकार, मग गुणाकारातला इकडे गेल्याच्या नंतर भागाकारात, म्हणजे हा न्यूमरेटर प्लेसला आहे, तिकडे गेल्यावर कशात जाईल रे डिनोमिनेटर प्लेसला, बरोबर. हा म्हणून इथे 252 into 6 upon 40. आता इथं कसोट्यांचा वापर होणार, कसं होणार कसोट्यांचा वापर. मग बघा बरं, सांग बरं अरुण, 6 हे 6 आणि इथं 252 आणि खाली 42, कोणती कसोटी उपयोगी पडेल याला? 6ची. गुड. मग 6 एका 6, साइन 7 42, पुन्हा मग आता 7 न याला काय केलं आपण 7 न भागलं, 7 एका 7, 7 त्रिक 21. आता 25 मधून 21 गेले, किती राहिले आता 4, मग वरचे बघा 4 आले. मग आता हा 2 इथं ठेवला, 7 सका 42, काय आले रे 42, म्हणजेच वरे किती आला x square equal to 36. आता यांचे वर्गमूळ घेऊन काय घ्यायचा, टेक अ स्क्वेअर रूट, वर्गमूळ घ्या, म्हणजेच काय येईल आता आन्सर x equal to 6. काय मिळाला 48 आणि स्टार 6 या संख्याचा लसावी 144 आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक असावा, म्हणजे या स्टारच्या जागी कोणता
अंक आहे या दिलेल्या ऑप्शन मधला तो अंक घ्यायचा. बघा, असा याचा लसावी काढायचा आहे. अशा पद्धतीचे अरेंज केला. लसावीचा अर्थ असतो कॉमन फॅक्टर, सामायिक गुणिला असामायिक. हे जे अवयव आहे त्याला काय म्हणायचा? लसावी. काय म्हणायचं आपण? काय म्हणूया? लसावी. हा एक सूत्र आहे, या पद्धतीने जायचं. मग इथं आता पहिला अंक घेऊया 1. काय घेतलाय रे? 1. 1 घेतल्याच्या नंतर 12च्या यानं भाग दिला, 12 चौक 48 नाही जायना, मग 2 न द्या, 4 न द्या, पण तो येईल का ते बघायचं. ठीक आहे. 4 न भाग दिला, 4 एका 4, 4 दुने 8, पुन्हा 4 चौक 16. आता बघा पुन्हा 4 एका 4, 4 त्रिक 12, 4 एका 4, 4, 4 चौक 16, 16 त्रिक 48, 48 एका 48, म्हणजे हे 144 लसावी येऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला इथं 1 येऊ शकतो का? नाही. मग आपल्याला एक घ्यायचा याचा गरज नाही. आता पुढचा अंक घेऊया 3. कोणता घ्यायचा? 3. म्हणजे आता 3 घ्या, म्हणजे किती झाले? It becomes 36 numbers. मग सो डिवाइड बाय 12, 12 तर जातो सगळ्याला माहित आहे. 12 चौक 48, 12 त्रिक 36, सोपं आहे, it's very simple. 12 चौक 48, 12 त्रिक 36. मग सांगा आता कोणती संख्या राहिली का याच्या पलीकडे काटछाट करायची? कमीत कमी दोघाला तरी भाग गेला पाहिजे, परंतु ऑलरेडी दोनच आहेत. चला मग आता हे काय, 12 चौक 48, काय झाले 48, आणि हे उरलेला 3. बघा लसावी कसा असतो, हा लसावी. आता हा झाला कॉमन फॅक्टर म्हणजे सामायिक अवयव. लसावी बरोबर म्हणजे सामायिक गुणिला, हे सामायिक घेतला, आता असामायिक 4 गुणिला 3. चला मग काय येईल, 12 चौक 48, 48 त्रिक, बघा हा 48 त्रिक, याला 3 8 24, 4 8 आले 2, 3 चौक 12 2 14, म्हणजे 144 हा याचा लसावी मिळत आहे. ओके, म्हणजे पर्याय नंबर 2 उत्तर आपला बरोबर आहे. यस.